थांबा थांबा थांबा, जर हा व्हिडिओ तुमच्या फीडमध्ये आला असेल ना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघून जा. तुम्हाला वाटत असेल ना ही बाई काय वेडी आहे की काय, कट केलेल्या भेंडीवरती कच्चा टोमॅटो कांदा अशी का टाकते, तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला ही रेसिपी समजणार नाही. आणि ही रेसिपी खायला इतकी टेस्टी होते ना, तुम्ही एकदा करून नक्की बघा. तर त्याच्यासाठी करायचं काय, चला सांगते. तर इथे बघा भेंडीचे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. भेंडी आधी स्वच्छ करून घेतली होती आणि मग तिला कोरड्या कपड्याने पुसून घेतली आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यापेक्षा मोठे तुकडेसुद्धा याचे करून घेऊ शकता. एक मीडियम आकाराचा कांदा मी किसणीने मोठ्या साईडच्या भागाने किसून घेतलेला आहे. याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्याचप्रमाणे टोमॅटोसुद्धा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटो जर आपण किसून घेतला तर त्यालासुद्धा खूप जास्त प्रमाणात पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण टोमॅटो बारीक कट करून घेऊया. तोसुद्धा आपण याच्यावरती टाकणार आहोत. त्याच्यासोबतच सात ते आठ लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी किसून घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडासुद्धा किसून घेतला. हे सगळं आपण या भेंडीच्या तुकड्यांवरती घालायचं. आता कोरड्या मसाल्यांच्यामध्ये छोट्या चमच्याने एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, आता पोहे खायच्या चमच्याने एक चमचाभर पावभाजी मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, हे आपण कलरसाठी वापरतोय आणि घरचं लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. त्याच्यासोबतच चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन तीन चमचे याच्यावरती तेल घालायचं आणि हे सगळे मसाले भेंडीला कोट होतील इतपत आपल्याला ही भेंडी मिक्स करून घ्यायची. हाताने छान असे हे मसाले भेंडीमध्ये मिक्स करून घ्यायचे. बघू शकताय सगळे मसाले भेंडीच्या तुकड्यांना लागलेले आहेत. आता फोडणीची तयारी करूया. त्याच्यासाठी कढईमध्ये एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचाभर जिरं. आता जिरं घातल्यानंतर अर्धा चमचा आपण घालणार आहोत मेथीदाणे. मेथीदाण्यामुळे भेंडी अजिबात कडू होत नाही. आणि त्याच्यासोबतच थोडासा हिंग घालायचा आणि हलकं परतून झाल्यावर आपण मसाल्यामध्ये कोट करून घेतलेली भेंडी याच्यामध्ये घालणार आहोत. आता ही भेंडीसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायची. भेंडी जशी गरम होईल तसं याला चिकटपणा यायला सुरुवात होते, कारण भेंडीचा गुणधर्मच तो आहे की त्याच्यामध्ये चिकटपणा आधीच असतो आणि जसं आपण भाजी बनवायला घेतो तशी ती चिकट होत जाते. पण अजिबात घाबरायचं नाही, भेंडी जशी आपण तेलामध्ये परतत राहू तसा याचा चिकटपणा कमी होतो. व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही बघू शकताय भेंडीला किती चिकटपणा आलेला आहे आणि मी सतत हे तेलामध्ये मिक्स करत राहते. आता भेंडीचा कितीतरी प्रमाणात चिकटपणा कमी झालेला आहे. आता या स्टेजवर झाकण ठेवून आपण तीन चार मिनटं ही भाजी चांगली शिजवून घेऊया. आधीमध्ये आपण मात्र भेंडी चेक करायची, कारण खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. आता भेंडी आपली छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा दोन चमचे कूट घालायचा. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर तुम्ही इथे किसलेलं खोबरंसुद्धा घालू शकता. ते तुम्ही ओलं घाला किंवा सुकं घाला. त्याच्यासोबतच फ्रेश कोथिंबीर घालायची.
आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त इथे आपली ही bhendichi bhaji तयार झाली. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय कुठेही भेंडी चिकट झालेली नाही आहे आणि ही भाजी इतकी टेस्टी होते ना, माझ्या म्हणण्यानुसार ही भाजी एकदा नक्की करून खा. आणि ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकताय आणि ऑफिसच्या डब्यासाठी मस्त ऑप्शन आहे, नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितलात त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. अशाच या माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकाल. आणि भेटूया पुन्हा नवीन रेसिपीमध्ये, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.